मित्र डोळ्यातल्या काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
हो, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या.
आमचे परममित्र, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, बंधुतुल्य मित्र, युवा नेते माननीय श्री पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक सात्विक डेकोर विटा, सचिन भैया मेटकरी, सर्व मेटकरी परिवार विटा. रात्री फिरणाऱ्या ड्रोन बाबत विटा पोलिसांनी केला मोठा खुलासा. नागरिकांना निश्चिंत राहण्याचे केले आवाहन. विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर 9968484399. खानापूर तालुका व परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातलेला असतानाच परिसरात नुकतेच रात्री ड्रोन फिरत असल्याचे दिसल्याने खळबळ उडाली आहे. त्यामुळे आज विटा पोलिसांनी याबाबत सांगितले की आकाशात उडणाऱ्या ड्रोनबद्दल माहिती गोळा करण्याचे काम सुरू असून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. विटा पोलिसांनी दिवसा पेट्रोलिंग व रात्री गस्त वाढवलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी निश्चिंत राहावे. पहा पोलीस निरीक्षक काय म्हणत आहेत.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, विटा पोलीस ठाणे, आपणास याद्वारे आवाहन करत आहोत की काही दिवसापासून विटा शहर व आजूबाजूच्या गावात सायंकाळी व रात्रीच्या वेळी घरासमोरून आकाशात ड्रोन फिरत असल्याच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट निर्माण झालेली आहे, लोक घाबरलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही स्वतः तसेच पोलीस स्टेशनमधील अधिकारी, अंमलदार यांना रात्रीच्या वेळी गस्त करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या आल्या आहे. गस्त वाढवण्यात आलेली आहे. नागरिकांनी याबाबत कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. पोलीस प्रशासन आम्ही त्याबाबत माहिती प्राप्त करत आहोत. शासनाने किंवा आमच्या वरिष्ठ कार्यालयाने अशा कुठल्याही प्रकारच्या ड्रोन उडवण्यावर परवानगी देण्यात आलेली नाही आहे. ड्रोनबाबतची माहिती आम्ही प्राप्त करत आहोत. आपल्यास तसं काय आढळून आल्यास आम्हाला अवगत करावे, त्याबाबत आम्ही कारवाई करीत आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की काही दिवसापासून गावागावामध्ये चोर आल्याबाबतच्याही तक्रारी प्राप्त होत आहेत. गस्ती दरम्यान आमच्या अधिकारी अंमलदार यांना कुठल्याही प्रकारचं कोणतीही अद्यापपर्यंत संशयित व्यक्ती आढळून आलेली नाही आहे किंवा चोरीच्या तक्रारी प्राप्त झालेल्या नाही आहेत. त्यामुळे अशा गोष्टींवरही नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि अफवांवर विश्वास ठेवू नये. जर कोणी संशयित व्यक्ती मिळून आल्यास त्यांना मारहाण न करता पोलिसांना अवगत करावे, पोलिसांच्या ताब्यात द्यावे. पोलीस प्रशासन त्याबाबत योग्य ती कारवाई करील अशी मी आपणास ग्वाही देत आहे.
खानापूर तालुक्यातील अनेक ग्रामीण भागात असे ड्रोन फिरत आहेत. असं काय शासनानं सर्वे वगैरे चालू केलाय का, असं देखील बोललं जात आहे.
अद्याप त्याबाबतचं कुठलीही आपल्याला अधिकृत माहिती प्राप्त झालेली नाही आहे. परंतु बीड, अहमदनगर आणि सोलापूरलाही अशाच प्रकारच्या घटना घडल्याच्या बातम्या येत आहेत. तर बीडमध्ये गेवराईच्या ठिकाणी ज्या ड्रोन रात्रीचे उडवले जात आहेत त्यामध्ये लष्करासाठी वापरण्यात येणाऱ्या ड्रोनच्या बनवणाऱ्या कंपन्या आहेत, त्यांच्याकडून ड्रोनचा सर्वे करतात अशी माहिती प्राप्त झालेली आहे. तशाही प्रकारचं काही माहिती आहे का, तसंही कोण कंपनी कुठली ड्रोन सर्वे करते का शासनासाठी किंवा आणि इतर कामासाठी, त्याबाबत पोलीस प्रशासन त्याबाबत माहिती घेत आहे, तपास करत आहे, चौकशी करत आहे.
तालुक्यातील जे ड्रोन चालक आहेत त्यांची देखील माहिती घेण्याचं काम केलं आहे.
तालुक्यातील ड्रोन चालक जे आहेत, फोटोग्राफ आहेत किंवा आणखीन इतर कोण असतील, त्याबाबत आम्ही पोलीस पाटलांना अवगत करीत आहोत की त्यांच्या भागामध्ये कोण ड्रोन ज्यांच्याकडे आहेत अशा ड्रोन धारकांची माहिती प्राप्त करून त्याबाबतही आम्ही चौकशी करीत आहोत.